मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असताल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, असं म्हटलं जातं, आपल्या मराठीत एक म्हण आहे की <clears throat> नाक दाबलं की तोंड उघडतं किंवा तोंडा नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, अशी एक आपल्याकडे म्हण आहे. आणि ती म्हण तंतोतंत आपल्या रोजच्या जडणघडणीची ती जळ जुळत असते. अशाच काही गोष्टी संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात सुद्धा झालेल्या आहेत. संतोष देशमुख जे हत्याकांड जे प्रकरण झालं ते इतकं लांबलंच नसतं, आतापर्यंत त्याची इतकी इन्क्वायरी झालीच नसती जर या प्रकरणामध्ये ज्या राजकीय लोकांनी हस्तक्षेप केला तो जर झाला नसता तर या प्रकरणाला न्याय तर दूरची गोष्ट राहिली, यातला एकही आरोपी पकडला गेला नसता. पण मी सुरुवातीला जसं सांगितलं तुम्हाला की ज्या पद्धतीनं तो नाक दाबलं की तोंड हे ऑटोमॅटिक उघडत असतं, तशाच काही घटना या प्रकरणामध्ये घडत गेल्या. कृष्णा आंधळे या आरोपीला अजूनही पोलीस पकडू शकले नाहीत, अजूनही सीआयडी त्यांच्यापर्यंत पोहोचू शकले नाही. त्यासाठी आता गावकऱ्यांनी खरं त्या मस्साजोग गावाला सॅल्यूट केला पाहिजे, मानलं पाहिजे. गावाची एकी काय असते ही त्यांच्याकडून कळली. गाव मराठा जो समाज, मराठा समाजाचा जो संतोष देशमुख त्या ठिकाणी मृत्युमुखी पावलेला आहे तो मराठा समाजाचा असला तरी तो प्रॉपर त्या गावचा नाहीये. त्याच्यामुळं इतकं लोक त्याच्या पाठीमागं उभं राहणं, सर्व जाती धर्माचे लोक त्याच्यासाठी एकत्र येणं, त्यांच्यासाठी एकत्र येणं, हीच त्यांनी कमवलेली त्यांची जी संपत्ती होती. पण या सगळ्या गोष्टींमधून सरकार आणि पोलीस डिपार्टमेंट या लोकांना जर गृहीत धरत असेल, कुठलीही गोष्ट झाली की त्यांना गृहीत धरत असेल की हे काय करणार आहेत, तर आज त्या गावानं काय आम्ही करू शकतो हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, कृष्णा आंधळे आज नाही तर उद्या शंभर टक्के सापडेल हे तुम्ही लिहून घ्या. आज नाही सापडला तर तो उद्या शंभर टक्के पोलिसांच्या हाताला हाताशी लागेल किंवा तो शरण येईल, काही घटना घडतील. कसं होतंय, मी जसं सांगितलं की नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, तशाच काही गोष्टी आहेत. ज्या वेळेस पहिल्यांदा वाल्मिक कराड सापडत नव्हता त्याच्या वेळेस सुद्धा, त्याच्या आधी सुद्धा अनेक भाषणं झाली. अगदी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यापर्यंत ही गोष्ट गेली. धनंजय मुंडेंनी देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि दुसऱ्याच दिवशी वाल्मिक कराड शरण गेले. त्याच्यानंतरही गावकऱ्यांनी वाल्मिक कराड पकडल्यानंतर, म्हणजे वाल्मिक कराडवरती अटक वगैरे झाल्यानंतर सुद्धा बाकीच्या सगळ्या प्रोसेसमध्ये पोलीस प्रशासनाने थंडावलं गेलं. त्याच्यानंतर त्याच मस्साजोग गावच्या ग्रामस्थांनी पाण्यामध्ये उतरून की आम्ही जलसमाधी घेतोय, तिथल्या आया बाया सगळ्या लोकांनी एकत्र येऊन ते आंदोलन करायला छेडायला सुरुवात केली. त्यावेळेस त्याच गा बीडचे पोलीस अधीक्षक हे नवनीत कौत सर त्या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, एक म मला एक वेळ द्या, तुम्ही या वेळेत मी पोलीस हे तुम्हाला आरोपी त्या ठिकाणी स्वाधीन करतो. त्याच्यानंतर दोन चार दिवसामध्येच सुदर्शन घुले हा मुख्य आरोपी आणि त्याच्यासोबत सुधीर सांगळे हा सुद्धा यातला मुख्य आरोपी, हे दोघे सापडले. पण कृष्णा आंधळे हा मात्र फरारी झाला, तो आजपर्यंत काय सापडलेलाच नाही. त्याच्यानंतर मकोका लावला. आता मकोका पण लावला कोणाला? ह्या पोराठोरांना, ज्यांचा बॉस मेन जो वाल्मिक कराड आहे असं म्हटलं जातं, त्यांना कुठल्याही प्रकारे मोक्का अंतर्गत कारवाई केली नाही. मग याच्या पाठीमागं कुठेतरी राजकीय वरदहस्त आहे का? त्या गावकऱ्यांचं खूप म्हणणं योग्य आहे की बाबा तुम्ही प्रोडक्शन करणारे मशीनच तुम्ही जर ताब्यात घेतली तर प्रोडक्शन पुढे होणारच नाही ना. समजा हे आठ आरोपी मोक्का अंतर्गत कारवाई झाली आणि उद्या वाल्मिक कराड सही सलामत बाहेर सुटला, तसे आठचे आठ आठ म्हणजे जे आठ आहेत आता ते आठ आत गेल्यानंतर काय फरक पडणार नाही त्यांना. आठशे सोळा, सोळाशे बत्तीस, बत्तीसशे चौसष्ट असे किती पण ते करू शकतात. तयार करणारी मशीन असेल तर प्रोडक्शन चार दोन लोकांनी काही फरक पडत नाही. त्याच्यामुळं गावकऱ्यांचं आणि त्यांच्या बंधूंचं, धनंजय देशमुखांचं एकच म्हणणं आहे की तुम्ही वाल्मिक कराडला आत टाका, वाल्मिक कराडवरती मोक्का अंतर्गत कारवाई करा. जर केली नाही तर उद्या आमचं जीणं हराम करणार या, आणि उद्या याच्या हातून मारण्यापेक्षा किंवा यांच्या हातून असं, कारण त्या प्रत्येक गुल्हेचा अपमान झाला, विष्णू साठेचा अपमान झाला, तो अपमानाचं परतफेड करण्यासाठी त्यांनी जर संतोष देशमुखांना इतकी इतकी वाईट वागणूक करून मौत दिली असेल तर उद्या हा तर वाल्मिक कराड आहेत, यांचा किती मोठा अपमान झालेला आहे, यांचा अख्खा महाराष्ट्र यांच्या विरोधात गेलेला आहे, यांच्याबद्दल मग ह्या अपमानाची परतफेड करण्यासाठी तो अख्खं गाव सुद्धा एका गाव सुद्धा जाळायला कमी करायचं नाही असं या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळं कुठेतरी पोलीस प्रशासनाने यावरती लक्ष घेतलं पाहिजे. पण मी शंभर टक्के सांगतो, आजचं आंदोलन हे होऊन देणार नाहीत पोलीस प्रशासन. ते टावर वगैरे चढणार असं बोलत होते, परंतु त्या ठिकाणी पोलीस अधीक्षक येणार आणि त्यांना हवी ती हमी देणार आणि एक दोन दिवसात हा कृष्णा आंधळे कुठल्या वेळात लपलेला असला तो पुण्यातच आहे शंभर टक्के, हे अनेकांना माहिती आहे. परंतु विषय असा झालेला आहे, पुण्यात इतकं भयान वाढलेलं आहे, पुण्यातच इतके गुन्हेगार तयार होत आहेत किंवा आहेत किंवा त्यांची अनेकांच्या गँग्स वगैरे चालल्यात, तर या सगळ्यामध्ये हा कुठे ऍडजस्ट करायचा किंवा हा कुठे ऍडजस्ट केला गेलेला आहे, याच्या पाठीमागे याला काय आणि यातली माहिती आहे का, किंवा हा आरोपी लांब ठेवून काय यातून प्लॅन चाललाय का यांचा, हे सुद्धा समजणं गरजेचं आहे. पण आता एवढा मोठा फौजफाटा, एवढी सगळी यंत्रणा, एवढं प्रशासन कामाला लागलेलं असताना सुद्धा कृष्णा आंधळेसारखा एखादा साधा गुन्हेगार सापडत नसेल तर कुठेतरी पोलीस प्रशासनावरती प्रश्नचिन्ह उभं राहतच. आणि हेच त्यांचं म्हणणं आहे की हा गुन्हेगार जो तुम्ही सापडत नाही सापडत नाही म्हणताय, उद्या हा कुठं आम्हाला बाहेरच याने आमच्यावरती काही गेम केली, आम्हाला उडवलं, तर ह्याची काय गॅरंटी कोण देणार याची, किंवा ह्याची कोण हे घेणार. त्याच्यामुळं कृष्णा आंधळेला तुम्ही पकडा आणि वाल्मिक कराडला मोक्का लावा. या दोन गोष्टींसाठी आजचं आंदोलन आहे आणि हे आंदोलन सक्सेस करण्यासाठी हे सगळी लोक एकत्र आलेली आहेत. पण मी तुम्हाला पुन्हा एकदा आणि शेवट सांगतो की कृष्णा आंधळे हा लांब गेलेला नाही, तो पुण्यामध्येच असणार आहे. फक्त प्रॉब्लेम असा झाला आहे की कृष्णा आंधळे आणि एक सरपंच आंधळे म्हणून होते, ते एक प्रकरण आहे. त्या प्रकरणाचा कुठे ना कुठेतरी याचा आणि त्याची लिंक जोडली जाते आणि कदाचित त्या प्रकरणामध्ये एक मोठा मासा त्या गळाला लागू शकतो आणि त्या मोठा मासा वाचवण्यासाठी पाण्यातले बारीक बारीक मासे हे मगरीच्या तोंडात दिले जाऊ शकतात, अशी चर्चा आहे. त्याच्यामुळे हे प्रकरण खरंच खूप भयानक आणि खूप वेगळ्या वळणावरती गेलेलं आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे मित्रांनो की संतोष देशमुखांना एका साध्या सरपंचाला, एका सरपंच काय असू शकतो, सरपंच म्हणजे काय असतो हे दाखवून देणाऱ्या त्यांना खरंच त्यांची त्या ठिकाणी त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांची जी क्रूर हत्या केली त्याबद्दल कुठेतरी निषेध हा असलाच पाहिजे. मित्रांनो, तुमचं म्हणणं काय आहे? या स- आंदोलनामधून काय होईल आणि कृष्णा आंधळे जसा नाक दाबलं की तोंड उघडतं अशा स्टाईलमध्ये तो आज नाही तो उद्या सापडेल का? तुमचे मत कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि आपलं बोल की बाबा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.